दोन्ही नवदंपतीला शुभाशीर्वाद देण्यासाठी मी निमंत्रित करतो.
Mic check, check.
खरं तर या जुन्नर तालुक्याचा एक आदिवासी पट्ट्यातील वाघ सन्माननीय देवरामजी लांडे साहेब खुशी खुशी, आपणास विनंती आहे की या दोन्ही नवदाम्पत्यास शुभाशीर्वाद द्यायचे.
Check, check.
Gaonkar आणि वायकर या दोन्ही वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी सर्व समाजबांधव, आप्तजन, नातेवाईक आणि मित्र परिवार. खरं तर आजचा नवरदेव गौरव आणि नवरी भाग्यश्री. खरं तर गौरव हा एक माझा लाडका मित्र, खुशी खुशी मित्र, खुशी खुशी. आज गौरव खुशी खुशी आहे. गेले अनेक वर्षे गौरव माझ्या संगती खुशी खुशी राहिला आणि आज भाग्यश्री संग गौरव खुशी खुशी. खरं तर गौरवचं माझ्यावर प्रेम, अति प्रेम. मित्र कसा असावा? तो गौरव सारखा असावा. गौरवने खूप प्रेम केलं. गौरवने आतापर्यंत खूप खूप प्रेम केलं, पण आता जास्ती प्रेम भाग्यश्रीवर करणार आहे माझा गौरव मित्र. आणि ते खुशी खुशी.
भाग्यश्री पण खुशी खुश आहे. आयुष्यामध्ये, जीवनामध्ये माणसाचं लग्न असल्यानंतर तो माणूस नवरी आणि नवरदेव खुशी खुशी असतो, खुशी खुशी. आणि आदिवासी वादळ अगदी खुशी खुशी आहे. पूर्व भागामध्ये सुद्धा मी मित्र जोडले, मला अभिमान वाटला. माझा मित्र परिवार मला गेटवर घ्यायला आला, घोषणा देत होतो. माझा मित्र परिवार अगदी खुशी खुशी माझ्याबरोबर होतो. जाधव महाराज आहेत माझे गुरु, मला खूप अभिमान वाटला. अरे मित्रांनो, या ठिकाणी खरं तर शरददादा लग्नाला येणार होते मुंबईला असल्यामुळं आमदार साहेब येऊ शकत नाही आणि तसा मी आमदारच आहे, सातव्या फेरीपर्यंत मी आमदार होतो आणि म्हणून मी सातव्या फेरीपर्यंत पुढे होतो, म्हणून मी जुन्नर तालुक्याचा आमदार आहे. शरददादा म्हटले मला या जमणार नाही, माझा उल्लेख केला, परंतु माझ्या उभ्या आयुष्यामध्ये मी खरं तर ही माणसं जोडले आणि नावं किती सुंदर आहे, गायकर वायकर एमच जुळलाय. जसं लग्नामध्ये थीप जुळते ना, अशी थीप जुळे. आणि गौरव म्हणजे आज भाग्यश्री, गौरवच्या नशिबामध्ये भाग्यश्री आज लक्ष्मीच्या पावलाने गौरव जाणार आहे. आणि अशा प्रकार मी गौरवबद्दल एवढा खुशी खुशी आहे ना, मी अक्षरशः मी आता माझी मिटिंग होती एका कारखान्याची, मी जेवलो सुद्धा ना, मी लेट आलो पण मी थेट आलो, थेट आलो तर आलो. माझ्या तरुण मित्राने मला या ठिकाणी घोषणा द्यायला सुरुवात केली. किती मित्र, किती परिवार आहे आणि जीवनामध्ये खुशी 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 हा शब्द माझा महाराष्ट्रामध्ये. वादळ होतं, आता वादळ पाऊस सुरू झालाय, वादळ पाऊस सुरू झालाय. वादळ कधी येतं? कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला तर वादळ आला. आणि मग हे वादळ आलेलं आहे, हे आदिवासी वादळ आले. मी गौरवला खरं तर या ठिकाणी चांगल्या प्रकारचा या ठिकाणी शुभ आशीर्वाद द्यायला आलो. अधिक काय बोलत नाही. जाधव महाराज, या ठिकाणी तुम्ही माझे गुरु आहात. समोर बसलेला सगळा शेतकरी वर्ग सर्वांच्या वतीनं गौरव आणि भाग्यश्री यांना पुढील आयुष्यामध्ये यांचं आयुष्य सुखाचं जावो, समाधानाचं जावो, यांच्या हातून देशाची सेवा करो, आईवडिलांची सेवा करो, सासू सासऱ्याची सेवा करो, साधू संतांची सेवा करो. सर्व समाज बांधवांच्या वतीनं दोन्ही वहिन्यांना खुशी खुशी शुभ आशीर्वाद देतो आणि थांबतो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तदनंतर.
सोहळा साजरा होत आहे. सर्वांनी या कार्यक्रमाला उठून या ठिकाणी उपस्थित राहायचंय. उठून भविष्यामध्येही सर्व.
नाव अगदी खुशी खुशी झालं पाहिजे.
संसाररूपी मार्गावर दोन नवे प्रवासी, मार्गावर दोन नवे प्रवासी, गौरवराव मुलीच माझे साथी.
जवळ घ्या, जवळ.
इंग्लिशमध्ये त्या नावाला म्हणतात मून, भाग्यश्री आता वायकरांची सून.
हा युवा अगदी खुशी खुशी झाले. खरं तर गौरवचा माझा हा गौरव हा वकील गावामध्ये एवढा मोठा गौरव झाला आणि माझ्या गौरवचा खुशी खुशी झाला.
धन्यवाद.